तर भावांनो, मी आत्ता आलेले मच्छीवाल्यांच्या इकडं, एम के फिश मच्छीवाल्यांच्या इथं. तर तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला जाऊन दाखवतो मी आता. एकशे एक पीस आहे, एकदम ताजे ताजे मच्छी भेटतात बघा या भावांच्या इथं. तर दा- दादा, कुठली कुठली मच्छी आहे तुमच्या इथं?
कटला, रहू, सुरमई, पापलेट, हलवा, तिसऱ्या, प्राउन्स, बांगडा, बोंबील.
बांगडा पण छान आहे. तर आपल्या इथं रेट कसे आहेत पण आपल्या मच्छींना?
Wholesale, wholesale.
Wholesale आहे. अच्छा. तर भावांनो, मी सुद्धा आलेले, तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या इथं आपल्या सौदागरमध्ये, कुंजर चौकामध्ये आहे यांचं दुकान. शॉपला नक्की तुम्ही भेट द्या. तुम्हाला मोबाईल नंबर पण मी देतो आता स्क्रीनवर. तर दादांनो, बहिणींनो, बघून घ्या हे नंबर आपला आणि नंबर करून कॉल करा. तुम्हाला होम डिलिव्हरी पण फ्रीमध्ये भेटणार आहे. तर लवकर लवकर करून घ्या. पुढच्या महिन्यामध्ये श्रावण महिना चालू होणार आहे भावांनो, फटाफट.